राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या वाशीम जिल्हा उपाध्यक्षपदी शेख गुलाबभाई यांची निवड. राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या वाशीम जिल्हा उपाध्यक्षपदी शेख गुलाब शेख सिकंदर यांची नियुक्तीपत्र देऊन त्यांची निवड करण्यात आली. राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या मान्यतेनुसार तसेच प्रदेश संघटन महासचिव नाना गावडे, वाशीम जिल्हा प्रभारी देवानंद पवार यांच्या सूचनेनुसार वाशीम जिल्हाध्यक्ष आमदार अमित झनक यांच्या अध्यक्षतेखाली ही नियुक्ती करण्यात आली आहे. काँग्रेसचे एकनिष्ठ असलेले शेख गुलाबभाई यांचे समाजातील स्वच्छ प्रतिमा म्हणून ओळखले जाणारे व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या निवडीने रिसोड तालुक्यात काँग्रेसला उभारणी मिळू शकते. शेख गुलाबभाई यांनी त्यांच्या निवडीचं श्रेय आमदार अमित झनक व कनिष्ठच्या पदाधिकारी यांना दिलंय. तर गुलाबभाई यांनी त्यांची भूमिका मांडली असून मी राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या वाशीम जिल्हा उपाध्यक्षपदी माझी निवड झाल्याबद्दल मी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो. रिसोड तालुक्यात पक्ष बांधणीसाठी अहोरात्र मेहनत करून गोरगरीब वंचितांना न्याय मिळवून देण्याचं कार्य करीन. नियुक्तीपत्र देताना उपस्थित काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष रामेश्वर देवकर तसेच अमोल नरवाडे, गजानन निखाते, वायभासे व तसेच काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते.